बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीला राष्ट्रपतींनी केलं संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित. वायुसेनेचे अधिकारी शुभांशु शुक्ला यांची नासाच्या एक्झिओम मिशन चार साठी पायलट म्हणून निवड. माझा राजीनामा महत्वाचा की संतोष देशमुखांना न्याय देणं, भगवानगडावरून धनंजय मुंडेंचा प्रश्न. आणि कोहली लवकर आऊट झाल्याने रणजी चाहते निराश. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकट. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. आज अठराव्या लोकसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस असून सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित केलंय. राष्ट्रपती मुर्मू यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन आणि कुंभ दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त करून आपल्या भाषणाची सुरुवात केली. सरकार तीन पट वेगाने काम करत असून आज देशात महिला, शेतकरी आणि तरुणांना सर्वोच्च प्राधान्य दिलं जात असल्याचं मत त्यांनी केलंय. भारतीय वायुसेनेचे अधिकारी शुभांशु शुक्ला यांची नासाच्या एक्सिओम मिशन चार साठी पायलट म्हणून निवड करण्यात आली आहे. लवकरच ते स्पेसएक्स ड्रॅगन अंतराळ यानासह आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जातील. I S S मध्ये जाणारे शुभांशु हे पहिले भारतीय असून हे मिशन चौदा दिवस चालणार आहे. शुभांशु इस्रोच्या गगनयान मिशनसाठी प्रशिक्षण घेत असून या अंतर्गत संशोधन देखील केलं जाणार आहे. आरोपाच्या घेरात अडकलेले धनंजय मुंडे हे कालपासून भगवानगडावर मुक्कामी होते. त्यावेळी माझा राजीनामा महत्वाचा की संतोष देशमुख यांना न्याय देणं महत्वाचं असा प्रश्न मंत्री धनंजय मुंडे यांनी उपस्थित केलाय. केवळ माझा राजीनामा घेऊन एका समाजाला किंवा मला टार्गेट करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र या घटनेत जे गुन्हेगार आहेत त्यांना फासावर लटकवलं गेलं पाहिजे हे माझं पहिल्या दिवसापासून मत असल्याचा दावा देखील धनंजय मुंडे यांनी केलाय. आणि यासोबतच हत्या प्रकरणामध्ये वादात सापडलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना मोठा दिलासा मिळालाय. श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी भगवानगड भक्कमपणे मुंडेंच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय. त्यांनी गेल्या दोन महिन्यांपासून मीडियामध्ये टार्गेट असलेले धनंजय मुंडे हे काही खंडणीवर जगणारा नेता नाही अशी माहिती देखील नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
भक्कम पाठीमागे आहेत, केवळ पाठीमागे नाही येतो, भक्कमपणे पाठीमागे आहेत. दोन भाग आहेत त्याचे, जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे. मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना, ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या त्रेपन्न दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना.
सातारा जिल्ह्यात जीबीएस आजाराचे चार संशयित रुग्ण आढळले असून ते सर्व पंधरा वर्षाच्या आतील आहेत. या चार मुलांपैकी साताऱ्यातील शासकीय रुग्णालयात दोन, खासगी रुग्णालयात एक तर कराडच्या कृष्णा रुग्णालयात एक जणांवर उपचार सुरू आहेत. चारही मुलांची प्रकृती व्यवस्थित असल्याची माहिती सध्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली असून प्रयोगशाळेतील वैद्यकीय अहवालानंतरच जीबीएस आजाराचे निदान स्पष्ट होणार आहे. दूषित पाणी आणि दूषित अन्नापासून जीबीएसचा धोका असून हातपाय अचानक लुळू पडल्यास शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील जिल्हा आरोग्य अधिकारी महेश खलिपे यांनी केलंय.
वाढ होत आहे बाकी इतर जिल्ह्यांमध्ये. आपल्या सातारा जिल्ह्याची काय नेमकी परिस्थिती आहे आता?
अ, सातारा जिल्ह्यामध्ये चार ॲक्यूट प्रोग्रेसिव्ह ऑनसेट ऑफ विकनेसचे रुग्ण सापडलेले आहेत. ही सर्व लहान मुलं आहेत जी पंधरा वर्षाच्या आतली आहेत आणि ह्या चारही मुलांना आपण अ, दोन मुलं शासकीय रुग्णालयात, एक खाजगी रुग्णालयात आणि एक Krishna Institute of Medical Science Karad या ठिकाणी अ, दाखल आहेत. ह्या चारही मुलांची प्रकृती सध्या अ, चांगली आहे. त्यांच्या प्रयोगशाळा तपासण्या आणि वैद्यकीय तपासण्या सध्या चालू आहेत. त्या त्यांचा अंतिम निष्कर्ष आल्याशिवाय आपण हे रुग्ण जी बी एसचे आहेत असं म्हणू शकत नाही आणि त्यांचा रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला त्याबाबत खात्रीनं बोलता येईल. आमचा अ, नि नियमित ॲक्यूट फ्लासिड पॅरालिसिस म्हणजे अचानक येणाऱ्या लोळेपणाचा पंधरा वर्षाखालील मुलांचं सर्वेक्षण प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर गाव पातळीवर चालू असतं. त्यातून सापडलेले हे चार रुग्ण आहेत आणि यांच्या वैद्यकीय तपासण्यानंतरच आपल्याला याबाबत अ, नक्की अ, रोगनिदान सांगता येईल.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. पीक विम्याची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना देण्यात यावी यासह जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान मंजूर होऊनही शेतकऱ्यांना देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे अतिवृष्टीचे मंजूर झालेले अनुदान तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावे यासह आदी मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून धरणे आंदोलन करण्यात आले.
दादा, मला काय सांगणार तुम्ही? या ठिकाणी धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता, आज तुम्ही धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. काय प्रमुख मागणी आहे, काय सांगणार सरकारला?
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, जे की या राज्य सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन दिलं होतं, ते ते आश्वासन राज्य सरकारने पूर्ण करा पूर्ण करावं, सात शेतबारा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, ही प्रमुख मागणी आजच्या या आंदोलनाची आहे. जिल्ह्यातल्या मागण्यांच्या विषय अनुषंगानं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टी होऊन खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचा चारशे बारा कोटीचा अहवाल राज्य सरकारला गेला होता. ते चारशे बारा कोटी रुपये येऊन दोन महिने झालेत, तरीही या ना-, नाकर्त्या प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत ते अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत. दुसरा एक महत्त्वाचा विषय की आमचा अग्रिम पीक विमा, खरीप पिकांचा नुकसानीच्या ज्या तक्रारी झाल्यात आणि अग्रिम पीक विमा जो पंचवीस टक्के मंजूर केलेला होता, तर तो दोनशे सत्तेचाळीस को-, सत्तर कोटी रुपये पीक विमा मंजूर असतानाही अद्यापर्यंत विमा कंपनीना तो खा-, शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेला नाही. या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत.
जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत दोन लाख रोकड असलेली बॅग अज्ञात तिघांनी पळवल्याची घटना घडली आहे. सचिन अग्रवाल यांचे एम I D C मध्ये स्टीलचं दुकान होतं. त्यांच्या नोकराने दोन लाख रुपये रोकड आणि बँकेचं चेकबुक असलेली बॅग कारमध्ये ठेवली होती. मात्र चोरट्यांनी नोकरावर पाळत ठेवून कारमधील दोन लाख दहा हजार रुपये रोकड असलेली बॅग लंपास केली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. त्या अनेक वर्षांपासून जिल्हा परिषद कार्यालयातील लेखा वित्त विभागातील कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती रखडल्या आहेत. पदोन्नती रखडल्याने जालना जिल्हा परिषदेतील वित्त विभाग कर्मचाऱ्यांनी कार्यालय परिसरात जाब विचारो आंदोलन केलंय. चार दिवसात मागण्यांची दखल न घेतल्यास सामूहिक रजेवर जाण्याचा इशारा यावेळी कर्मचाऱ्यांनी दिलाय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या संयुक्त पूर्व परीक्षेचं आयोजन दोन फेब्रुवारी रोजी करण्यात आलं असून यापूर्वी सात जानेवारी रोजी होणारी ही परीक्षा तांत्रिक कारणास्तव पुढे ढकलण्यात आली होती. भंडारा जिल्ह्यातील दोन हजार सहाशे एकोणपन्नास उमेदवार या परीक्षेसाठी पात्र असून त्यांना दहा परीक्षा केंद्रांवर परीक्षा द्यावी लागणार आहे. भंडारा जिल्ह्यात परीक्षा घेण्यासाठी एकूण दहा परीक्षा केंद्रांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रमुख महाविद्यालय व शाळांचा समावेश असून परीक्षेदरम्यान चारशे चोवीस कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. जालन्यात स्मशानभूमीजवळच पाईपलाईन खोदल्याने जमिनीतून मानवी सांगडं बाहेर निघाले. या भागातील नागरिकांनी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना स्मशानभूमी परिसरात खोदकाम करण्यास विरोध केला होता. मात्र स्मशानभूमीला संरक्षण भिंत बांधून देण्याच्या आश्वासनानंतर पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदकाम पुन्हा सुरू करण्यात आलं असून सांगडं बाहेर पडत असल्याने आता कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
मॅडम, काय प्रकार घडलाय आणि आपल्याकडून काय आश्वासन देण्यात आलं?
अ, आपली सुवर्ण जयंती अ, अभियानातून आपलं एक काम चालू आहे अ, आपल्या पाणी पुरवठा योजनेचं. त्याची सहाशे एम एमची जी पाईपलाईन आहे ती आपण टाकत होतो. पण आज अ, आपला जो अ, हा एक पूल आहे उड्डाण पूल, त्याच्या बाजूला एक स्मशानभूमी आहे. तर अ, अगदी रस्त्याच्या बाजूने आपण ते खोदत असताना अ, त्यामध्ये थोडे अ, अस्थी वगैरे निघालेले आहेत. अ, तर आता समाज बांधवांची अ, विनंती आहे की अ, या अस्थी अशा निघाल्या तर म्हणजे या जे सी बीमुळे त्यांचं म्हणजे भावना दुखावल्या गेल्या आहेत. तर अ, आम्ही त्यांच्या भावनांचा नक्कीच आदर करतो आणि असं कुठल्याही प्रकारचा उद्देश नसतो आपल्याला विकास कामं करताना. अ, म्हणजे आपले नागरिक आणि प्रशासन यांना मिळूनच काम करावं लागतं, त्याशिवाय होत नाही. तर अ, त्यांनी मागणी केलेली आहे की या स्मशानभूमीला एक संरक्षण भिंत जी आता सध्या नाही तर ती बांधून देण्यात यावी. तर अ, या जागेचं एक मोजमाप करून त्याचं डिमार्केशन करून त्याची अ, संरक्षण भिंत बांधण्याचं काम न नक्कीच नगरपालिका हाता हाती घेणार आहे.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. भंडारा वन परिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या कवलेवाडा येथे शेतकरी महिला वाघाच्या हल्ल्यात ठार झाली आहे. वाघाने महिलेच्या मृतदेहाजवळ ठाण मांडला असता ग्रामस्थांनी त्याला दगड काठ्या मारून हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती कळताच वन विभागाचा एक कर्मचारी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत ग्रामस्थांनी रोखलं असता आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी दहा ते पंधरा वन कर्मचाऱ्यांना लाठ्या काठ्यांनी मारहाण केली आहे. वन विभागाच्या वाहनाची तोडफोड करून वाहन देखील पेटवून दिलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि खासदार प्रशांत पडोळे यांनी नागरिकांची समजूत काढत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवला, तर वाघाला डार्ट मारून जेरबंद करण्यात आलाय. गोंदियाच्या तेवढा घाटावरील नदीपात्रातून रेतीची चोरी करणारे तीन ट्रॅक्टर पोलिसांनी छापा मारून जप्त केलाय. रावणवाडी पोलीस आणि उपविभागीय अधिकाऱ्यांनी आज पहाटे चार वाजता ही कारवाई करून पंधरा लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी तालुक्यातील जानोरी या गावाला धार्मिकतेचा ऐतिहासिक वारसा लाभलाय. जानोरी येथील चैतन्य कानिफनाथ मंदिरात गेल्या एकोणीस ते वीस वर्षांपासून धर्मनाथ बीज सोहळा पार पडत असून यंदाही या सोहळ्यात भाविकांनी मोठा सहभाग नोंदवून आरती आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन चैतन्य कानिफनाथ भक्त मंडळाने केलंय. आज महाआरती, होम आणि महाप्रसाद सोहळा सुरू आहे.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या येत्या शुक्रवारी धर्मनाथ बीज सोहळा याचे आयोजन केले असून सर्व पंचक्रोशीतील नाथ भक्तांनी सकाळी आठ वाजता मिरवणूक, दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी महाप्रसादाचा सर्व नाथ भक्तांनी लाभ घ्यावा. तसं आम्ही कानिफनाथ भक्त मंडळातर्फे तुम्हाला प्रार्थना करतो की सर्वांनी महाप्रसादाला यावे आणि या प्रसादाचा लाभ घ्यावा.
बातमीपत्राच्या अखेरीस बातमी आहे क्रीडा विश्वातून. विराट कोहलीकडून रणजीमध्ये चाहत्यांची निराशा झाली असून आज विराट कोहली आउट होताच दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियमवर खचाखच भरलेला जमाव लवकरच निघून गेलाय. पहिल्या दिवशी क्षेत्ररक्षण करताना कोहलीने चाहत्यांचं मनोरंजन केलं, तर दुसऱ्या दिवशीच्या सुरुवातीला चौकार मारणारा कोहली पुढच्या चेंडूवर आउट झाल्याने अरुण जेटली स्टेडियममधील प्रेक्षकांची निराशा झाली आहे. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.